पाचवा दिवस आहे, आज मिरवणूक आहेत आणि मिरवणुका निघायच्या टायमाला पोलीस प्रशासनाने सांगितलं आहे की मिरवणूक तुम्ही बँजो तुम्हाला लावता येणार नाही. आपल्याला आता पोलीस प्रशासनाला एक असं विचारायचं आहे की मिरवणुका काढायच्यात, गणेश उत्सव करायचा का नाही करायचा? हिंदूच्या सणावर अशीच तुम्ही आड घालून हिंदूच्या सण पूर्णपणे बंद करणार का कसे करणार हे विचारायचंय. आणि त्यांना सांगायचंय, आज जर परवानगी जर नाही दिली, दोन बेस दोन टॉप परवानगी नाही दिली तर आम्ही गणपती सर्व प्रकारचे गणपती गणेश उत्सव घेऊन मूर्त्या घेऊन गणेश उत्सव आजच बंद करून मूर्त्या सगळ्या पोलीस स्टेशनला येऊन जमा करणार आहोत.
पाचव्या दिवशी सगळे बँजो बंद करा हे सांगितलं. हा करमाळ्यातल्या प्रत्येक मंडळावर अन्यायकारक भूमिका चालू झालेली आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच गणपती काढणार होतो. डीजे कुठल्याच मंडळाने लावलेलं नाही. परवा दिवशीच आम्ही सांगितलं आणि लावलेले सुद्धा पैसे बुडले, कॅन्सल केले. आणि आज जर अशा टायमाला बँजो सुद्धा कॅन्सल करायचा असेल तर हे गणपती उत्सवावर गदा येण्याची शक्यता मला इथं जास्तीत जास्त वाटते. तर आज आमचं सर्वांना म्हणणं आहे ह्या माध्यमातून की आम्ही आज एक तर ह्या पाचव्या दिवशी मिरवणूक चालू करू, नाही तर इथंच सगळे गणपती घेऊन आम्ही पोलीस स्टेशनच्या प्रभागात जाऊ. तर ह्याच्यावर तहसीलदार मॅडम, कलेक्टर साहेब यांना आमच्या हात जोडून विनंती की हा उत्सव असाच चांगला चालत राहून द्या, करमाळ्यात नाही ह्यातनं वगळू नका. आणि करमाळ्याला एक जुना इतिहास आहे, तर तुम्ही कृपया सहकार्य करून आमची मिरवणूक पारंपरिक वाद्याने चालू द्या.
आज करमाळा शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व गणेश मंडळांना विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने पोलीस प्रशासनाने जे पाचव्या दिवशी विसर्जन मिरवणुकीला आडकाठी घातली, त्याचा सर्वप्रथम मी करमाळ्याचा एक नागरिक, एक मंडळाचा पदाधिकारी म्हणून पहिल्यांदा सगळ्यात पहिला जाहीर निषेध करतो. कारण आज या करमाळ्याच्या गणेशोत्सवाला जसा पारंपरिक उत्सव आहे आणि पारंपरिक इतिहास आहे, तर मला सगळ्यांच्या वतीने फक्त एकच विनंती करायची पोलीस प्रशासनाला की एकाही मंडळाला तुमच्या अटीला विरोध न करता दोन दोन अडीच अडीच लाख रुपये भरलेले त्यांनी कॅन्सल केले, बुडवले, तर आहे असा तुम्ही तुम्ही पण आम्हाला मंडळाला सहकार्य करून हिंदुत्ववादी जे सण आहेत याला तुम्ही उभारी द्या. कुठल्याही प्रकारची आडकाठी न करता पूर्ण सगळे मंडळ तुम्हाला पण सहकार्य करतील आणि तुमचं आम्हाला सहकार्य असू द्या, अन्यथा ह्याचे जे परिणाम वाईट होतील त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन किंवा सरकार असणार.
की नावाला बेंजो पार्टी लावली पण त्याच्या अजून डीजे चालू करतायत. म्हणलं असं आमचा कुणीही माणूस करणार नाही, तुमच्या नियमाप्रमाणेच आम्ही सगळं चालू. बँजो पार्टी म्हणजे बँजो पार्टीच राहील, दोन चार नाही दहा करणी लावली तरी काही अडचण नाही. लोकांना आम्ही त्रास बी होऊ देणार नाही असं मी बिभीषण जाधव साहेबांना सुद्धा सांगितलंय. त्यांचा गोपनीय अहवाल ते पोलिसांना देतील.
मीटिंग मध्ये तुम्ही सांगता की डीजे लावायच नाही, तिथं ठरते की मीटिंग मध्ये की डीजे नाही लावला पाहिजे, तर नाही तर नाही, ठीक आहे. तिथं मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं की बँजो लावा, दोन बेसन मला वाटतंय एक टॉप, दोन टॉप आणि एक बेस, दोन बेस एक टॉप असं मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं. आम्हाला तुमच्या सगळ्या सूचना मान्य आहेत, परंतु जर त्या ज्या दिवशी मिरवणूक आहे त्या दिवशी जर तुम्ही बँजोवाल्याला असा धमकी देत असाल की बँजो लावू नका, आज ह्याच बँजोवाल्यांनी करमाळ्यात आलेल्या मला वाटतं सातव्या दिवशी असणाऱ्या मिरवणूक इंडियन बँजोवाल्याला सांगितलं की करमाळ्यामध्ये अडवणूक होते. ह्याच्यामुळे तुम्हाला सांगतो सर्व मंडळाच्या बँजोवाल्यांना फोन यायला लागले मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना की आम्ही करमाळ्यात यासाठी आम्हाला थोडं जरा धाकधूक वाटते की कारण आमच्यावरती कारवाई होईल. ह्या धाकधुकीमुळे जर बँजोवाले येत नसतील तर तुम्हाला सांगतो पोलीस प्रशासन तुम्ही जबाबदार आहात. मी सर्व गणेश भक्तांना एकच सांगतो, जे काय होईल ते आपल्यावरती गुन्हे घेऊ. जर तुम्ही मिरवणूक बँजोच्या मार्फत धुमधडाक्यात काढा, कुठलं निवेदन आपण इथं सर्वांनी देऊन येऊ आणि हे आपल्या विनंतीला हा आणि याच्यामध्ये सगळ्यांनी एकजुटीने राहावा. या एकजुटी पुढे पाचवा असू सातवा असू, कोण म्हणतं की पाचवा झाल्यानंतर सातव्या दिवशी व आमचं मंडळ नाही, असं न करता पाचवा असू सातवा असू दहावा असू सर्वांनी एका मंडळावरती जर एक पोलीस प्रशासनाचा जर कारवाईचा प्रश्न आला तर सर्वांनी आपण एक राहिलं पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला सांगतो.
आवाज ठेवून पारंपरिक वाद्य वाजून गणपती विसर्जन करण्यात येईल. आपण सगळ्यांनी डीजे तर कॅन्सलच केलेले आहेत, पण जे लावले होते बँजो त्याचा सुद्धा आवाज आपण तुमच्या जे आवाजाची मर्यादा आहे त्याचे बंधन ठेवूनच थोडं हे करू, अन्यथा आणि आम्हाला ह्या गोष्टीची तुम्ही परवानगी द्या, कारण बँजोची परवानगी सुद्धा नाकारली असं सांगितलं होतं आपण. दिलं <clears throat> जर आपण परवानगी नाही दिलेस पोलीस प्रशासनाच्या ह्या आवारामध्ये आपल्या सगळ्या गणेशोत्सवाच्या गणेश मूर्त्या इथं आणून आपण इथंच ठेवू, या आपण अर्जात असं लिहिलेलं आहे. आता हा अर्ज आपण साहेबांना हे करणार.